सुप्रीम कोर्टानं एक मोठा निर्णय दिलेला आहे. सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानुसार निवडणूक आयुक्त नेमणूक प्रक्रिया आता बदललेली आहे. कायदा सुधारणेपर्यंत समितीकडून ही नियुक्ती करण्यात आलेली आहे. सरकारची नियुक्ती प्रक्रिया चुकली असं कोर्टानं सांगितलेलं आहे. त्यामुळे सरकारला एक मोठा धक्का सुप्रीम कोर्टातून आलेला आहे. सुप्रीम कोर्टानं अतिशय मोठा निर्णय दिलेला आहे. निवडणूक आयुक्त नेमणुकी प्रक्रियेच्या संदर्भात निवडणूक आयोगाच्या या प्रक्रियेबद्दल सुप्रीम कोर्टानं कायदा सुधारणेपर्यंत समितीकडून नियुक्ती केलेली आहे आणि त्यामुळे सरकारची नियुक्ती ही चुकली असं सुप्रीम कोर्ट म्हणतंय. प्रशांत लीला रामदास आपले दिल्लीचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. प्रशांत, केंद्र सरकारला हा एक मोठा धक्का मानायचा का?
बरोबर आहे, एक प्रकारे हा मोठा धक्का मानला जातोय, कारण की ज्या पद्धतीनं आज सुप्रीम कोर्टाने जस्टिस जोसेफ यांच्या नेतृत्वातील घटनापीठाने निर्णय घेतला आणि देशातील मुख्य निवडणूक आयुक्तांनी निवडणूक आयुक्ताच्या नियुक्तीसाठी एक स्वतंत्र पॅनल स्थापन केलं आणि स्थापन करताना त्यांनी स्पष्ट केलं की यामध्ये कोण कोण असेल. त्यांनी सांगितलं पंतप्रधान असतील, लोकसभेतील विरोधी पक्षनेते आणि सरन्यायाधीश असतील. यापूर्वी अशा प्रकारचं कुठलंही पॅनल नव्हतं. थेट सरकार आपल्या मर्जीतल्या अधिकाऱ्यांना नियुक्ती केली जात होती अशा प्रकारचा आरोप याचिकेत केला होता आणि त्या याचिकेवरती आज अंतिम निर्णय आला आहे. आणि त्यामुळे निवडणुकीच्या कामात आयोगाच्या कामकाजात हस्तक्षेपापासून वेगळे करण्यात ही गरज आहे असंही त्यांनी म्हटलं आहे. आणि त्यामुळे न्यायमूर्ती के एम जोसेफ, न्यायमूर्ती अजय रस्तोगी, अनिरुद्ध बोस, ऋषिकेश रॉय आणि सी टी रविकुमार या पाच न्यायाधीशांच्या घटनापीठाने हा अतिशय मोठा निर्णय दिलेला आहे. आणि त्यांनी म्हटलं आहे की ज्या पद्धतीने नियुक्त्या चुकलेल्या आहेत त्यासाठी आता हे दुरुस्ती करण्याची गरज आहे. जोपर्यंत केंद्र सरकार या संदर्भात कायदा पारित करत नाही तोपर्यंत ही नियुक्ती, हे स्वतंत्र पॅनल लागू राहील अशा प्रकारच्या ही सूचना कोर्टाच्या वतीनं जारी करण्यात आलेली आहे.
निश्चितच केंद्र सरकारला हा एक मोठा धक्का. निवडणूक आयुक्तांच्या नेमणुकीच्या संदर्भात, नियुक्तीच्या संदर्भात आता सुप्रीम कोर्टानं कायदा सुधारणेपर्यंत समिती स्थापन केली आहे आणि ही समिती आता पुढची नियुक्ती करणार आहे. त्यामुळे केंद्र सरकारला हा एक मोठा धक्का मानला जातोय. यानंतर पुन्हा एकदा येऊयात कसबा विधानसभा पोटनिवडणुकीच्या या सगळ्या मतमोजणीच्या संदर्भातली जी अपडेट आली त्यानुसार चौदाव्या चौदाव्या या फेरीच्या नंतर सुद्धा धंगेकरांची आघाडी कायम आहे आणि आता पंधराव्या फेरीचे सुद्धा कौल हाती येत आहेत. त्यात सुद्धा धंगेकर यांनी आघाडी वाढवून सहा हजार सातशे मतांवरती ती गेलेली आहे. त्यामुळे हेमंत रासने पराभवाच्या छायेत आणि विजयाच्या दिशेनं घोडदौड सुरू आहे का धंगेकरांची, हा प्रश्न आहे. लक्ष्मण घाटोळ आपले प्रतिनिधी आता आपल्या सोबत आहेत, आपण थेट त्यांच्याकडे जाऊया. लक्ष्मण, फेऱ्या आता संपत येत आहेत आणि आघाडी वाढत चाललेली आहे. भाजपसाठी आता पराभवाची छाया अधिक गडद होतीये का?
खरं तर हा भारतीय जनता पार्टीचा बालेकिल्ला असलेल्या कसब्याच्या भागामध्ये देखील रवींद्र धंगेकरांना मताचा आकडा जो आहे तो अधिक वाढताना आपल्याला पाहायला मिळतो. त्यामुळे रासनेंच्या गोटामध्ये कुठेतरी शांतता आपल्याला पाहायला मिळते. हेमंत रासने आता ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणच्या परिसरामध्ये आहे. पुण्याच्या श्री सद्गुरू शंकर महाराज समाधी मठामध्ये हेमंत रासने बसलेले आहे. त्या ठिकाणी ते आता पूजा करताय. विशेष म्हणजे ते आता साधना त्या ठिकाणी करताय, कुणाशी ते संपर्क करत नाहीये अशा प्रकारची माहिती आहे. गेल्या